IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
आता जे राज्यात चाललंय किंवा आमचे आबांकडे बघतोय, ह्याच्या अगोदर आबाचा चेहरा जरा मेकअप बिकअप लावायला लागायचा, लाल पावडर बिवडर लावून आबा फिरायला बघायचा. पण आता बघा आबाचा चेहरा कसा लखलखतोय, चकचकतोय. म्हणजे आमचा शिवसेनेचा खासदार हा कसा असावा ते आबाकडे बघून दिसते आहे. म्हणजे आजच आबांची उमेदवारी, आबांना मी सकाळीच फोन केलेला, आबा तुम्ही कुठच्या देवाला मानता, ज्या आई वडिलांना मानता त्यांच्या पाया पडा, आज तुमचा दिवस शुभ असेल आणि तुमच्या कानावर शुभ संकेत पडतील, हे मी आबांना सकाळी उठून सांगितलेलं. त्या पद्धतीने आमच्या आदरणीय पक्षप्रमुखांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली. असो, आता मला शिवसैनिकांना आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना एकच सांगायचं आहे, मध्यंतरी बावड्या उठलेल्या की कोल्हापूरमधील शिवसैनिकांनी आमच्या शाहू महाराजांचा प्रचार थांबवला. हे पाप कदापि माझ्या शिवसैनिक आणि शिवसैनिकांच्या हातून कदापि होणार नाही. कारण आदरणीय पक्षप्रमुख ज्या वेळेला येऊन आदरणीय शाहू महाराजांना, श्रीमंत शाहू महाराजांना येऊन शुभेच्छा देतात आणि जाताना सांगतायत की तुमच्या विजयी सभेला मी येईन म्हणून, आणि अशा वेळेला माझा शिवसैनिक कुठे शेपूट घालणार आहे? कदापि नाही. त्यांना आता तुम्हाला सगळ्यांना स्पष्ट आदेश आहे, ज्याप्रमाणे महाराजांचे ज्या प्रचाराचे जे जे मुद्दे ठरले असतील, त्यांच्या ज्या वाड्यावरून जे मुद्दे ठरलेले असतील ते मुद्दे ठरतील. पण तुम्हाला सगळ्यांना स्पष्ट मी आदेश आणि साहेबांचा हे विनंती करतोय की तुम्ही आता स्वतः खासदारकीचे उमेदवार आहे असे समजायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी तिथे जिथे तालुका प्रमुख असेल तिकडच्या त्याच्या हाताखालचे जेवढ्या जिल्हा परिषद येत असतील ते प्रोग्राम तुम्ही सर्वांनी आखले गेले पाहिजे. ज्या दिवशी आदरणीय महाराजांचा तुमच्या तालुक्यात प्रोग्राम असेल त्या दिवशी महाराजांबरोबर फिरायचं, नाही तर तुम्ही उमेदवार म्हणून स्वतः घरोघरी जाऊन महाराजांची निशाणी सांगायची, महाराजांना विजयी कसं करायचं हे सांगायचं आहे.
आणि तुमच्याकडे सगळ्या पदाधिकाऱ्यांना लक्षात ठेवायचं, जेवढे आहेत तेवढे 6च्या 6 विधानसभा मतदारसंघातून त्याबद्दल करतील, त्याबद्दल मला काही शंका नाही आहे. पण आपल्याला दाखवून द्यायचं आहे. मगाशी कुणीतरी उल्लेख केला, ही उमेदवारी महाराजांची नाही आहे, ही उमेदवारी आहे आदरणीय उद्धव साहेबांची उमेदवारी आहे. हे उद्धव साहेब महाराज जिंकले म्हणजे उद्धव साहेब जिंकणार आहे. हे मगाशी कुणीतरी उल्लेख केला, त्याबद्दल मला तुमचे खरोखरच आहे. त्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना लढायचं आहे. आता तुम्ही बघताय, हे सगळे तुम्ही करणार ना? हा, बस महाराजांना शब्द द्या. महाराज तुम्ही जास्तीत जास्त मताने खासदार म्हणून इकडची आपली जी डफली फेमस आहे त्या डफलीने तुम्हाला नवीन लोकसभा विधान झाली आहे त्या लोकसभेत तुम्हाला वाजत गाजत नेणार आणि येताना तुम्हाला इंडिया आघाडीचं सरकार तर येणारच आहे. त्या येताना तुम्हाला ज्या वेळेला कोल्हापुरात आणू तेव्हा भारताचं कॅबिनेट मंत्रिपदाचं पद तुमच्याकडे असणार आहे, हे तुम्हाला आता इथे शब्द देतो. ह्या पद्धतीने एवढ्या दणक्यात तुम्ही तिकडे जाणार आहात महाराज. बाकी मला आता म्हणायचं आहे भारतीय जनता पार्टी आणि हे कसे घोटाळे आहेत. मगाशी कुणीतरी त्या समोरच्या मुद्द्याचा उल्लेख केला असतो, बँटेक्स सोन्याचा ना, बँटेक्स झाला आहे तो. मग आपल्याला तसल्या सोन्याची काय गरज आहे? आपल्याकडे असली सोनं तर इथे पडलेलं आहे, 24 नंबरी कॅरेट. ह्या 24 नंबर कॅरेटला तो ओळखू शकला नाही, तो बँटेक्स सोनेवाला काय ओळखणार आहे? ह्या 40 नंबर कॅरेटनी, आपल्या 24 नंबर कॅरेटनी आदरणीय हिंदू हृदय सम्राट ज्या वेळेला होते त्यावेळेला हिंदू हृदय सम्राट आम्हाला नेहमी व्यक्त करायचे, अरुण साले आम्हाला आमदार येतात पण मला खासदार माझं कोल्हापूर का नाही देत आहे? ते म्हणाले या वेळेला घेऊया. पण आदरणीय हिंदू हृदय सम्राट आपल्यातून सोडून गेले. सोडून गेल्यानंतर ह्या स्वाभिमानी कोल्हापूर जनतेने साहेबांना दोन दोन खासदार दिले आणि दोन्ही साले बेईमान निघाले, बेईमान बेईमान निघाले, बेईमान. त्या बेईमानांना जर जागा दाखवायची असेल तर आपल्याकडे आज आदरणीय श्रीमंत शाहू महाराज आहे आणि समोर असलेला गद्दार, गद्दार म्हणजे ज्यांनी या कोल्हापूर जनतेशी पण गद्दारी केली, जनतेने भरभरून मत दिलं सदाशिव मंडलिकांकडे बघून की सदाशिव मंडलिकांचा चिरंजीव आहे, आणि शिवसेनेकडे बघून अशा गद्दाराला द्यायचं मत का आपल्या श्रीमंत शाहू महाराजांना द्यायचं, हे आता इकडची जनता ती ठरवणारच आहे. म्हणून तुम्हाला नेहमी सांगतो, हे भारतीय जनता पार्टीचे कसे आहेत. आता दोन तुम्हाला उदाहरणं देतो. एक परभणीची, आपली इकडची अमरावतीची कोणती, नवनीत राणा, ऐका ऐका तिच्याबद्दल. म्हणजे भारतीय जनता पार्टी कशी बेईमानी करून आदरणीय पक्षप्रमुख ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यांना कशा पद्धतीचा त्रास द्यायचा हे ते आत्ता बघा. आता उमेदवारी कोणची घेतली आहे त्यांनी?
आणि हनुमान चालीसा बघायला कोण करत होते? मातोश्रीवर यायचे प्रयत्न कोण करत होते? त्यांना प्रोत्साहन कोण देत होतं? हीच भारतीय जनता पार्टी. हीच म्हणजे ती तिला आता खासदारकीची उमेदवार. आणि दुसरी ती हिरोईन काय त्या हिमाचलमध्ये दिली ती, त्या लोकांना नाव पाठ आहे, कंगना राणावत. कंगना राणावतला कुठून उमेदवारी दिली? तिने पण किती त्रास दिला आदरणीय उद्धव साहेबांना. हा, मग हे कसे कपट कारस्थान करतायत आपल्या बरोबर, आपल्या उद्धवजींबरोबर, हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. तुम्ही सगळे माझ्या कोल्हापूरची जनता म्हणजे सुज्ञ जनता आहे आणि त्याचे तुम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आहात, म्हणजे आणखी सुज्ञ आहात त्याच्यापेक्षा. म्हणजे हे अशी यांची राजकारण आहे. महाराज आणखी एक तुम्हाला सांगायचं आहे, ह्यांचं लक्ष आपण म्हणतो ना एक जय जय महाराष्ट्र माझा, दिल्लीचे तख्त राखीतो महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्राला त्या लोकांना हिणवून टाकायचा आहे. म्हणून आज बघा तुम्ही मुंबईमध्ये 6 लोकसभा मतदारसंघ आहेत महाराज, त्या 6 लोकसभामध्ये 3 मतदार भारतीय जनता पार्टीच्या वाटणीला आले. आदरणीय मोरारजी देसाई होती त्यावेळेला मुंबईमध्ये हे झालेली दंगल वगैरे, 106 हुतात्मे झालेले, त्यावेळेला आपल्यापासून मुंबई हिरावायचा प्रयत्न करत होते. आता हेच दोघे गुजराती जण आलेले आहेत, मोदी आणि शाह. त्यांनी 3 उमेदवार कुठचे दिले असतील भारतीय जनता पार्टीने मुंबईत? गुजराती. एकही मराठी त्यांना भेटलेला नाही आहे. म्हणजे ज्या वेळेला ते गुजराती खासदार तिकडनं निवडून जातील आणि ज्या वेळेला दिल्लीमध्ये हे काय प्रकरण घडायचं असेल तेव्हा हात वरती करणारे असतील तर हे 3 खासदार असतील. म्हणजे किती कपटचारण करतायत. महाराजांनी आपल्या सुरत लुटलेली, ती कशासाठी लुटलेली? जनतेच्या भल्यासाठी, जनतेसाठी, जनतेच्या रयतेसाठी केलेली. महाराजांनी सुरत लुटलेली, त्यापर्यंत त्याचा बदला तुम्ही आता करायला सुरतवाले बघताय, आमच्यावर गुजरातवाले, म्हणून तुम्ही मुंबई लुटायचा प्रयत्न करताय. हे कदापि होणार नाही. जोपर्यंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक, आदरणीय उद्धवजींचा शिवसैनिक जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कदापि ह्या मुंबईला तुम्हाला स्पर्श सुद्धा करू देणार नाही. हे लक्षात ठेवायचं आहे सगळ्यांनी. म्हणून आदरणीय उद्धव साहेबांचा आदेश म्हणून तुम्हाला सांगायला आज आलेलो आहे. आता कधी न बोलता साहेब बोलणार आहे, महाराज आपले बोलणार आहेत, पण तुम्हाला सगळ्यांना मिळून जी आता बातमी गेली आलेली त्या बातमीला सगळा फुल्ली मारून तुम्ही सर्वांनी मिळून आज श्रीमंत शाहू महाराजांचे पाईक शिवसैनिक म्हणून तुम्ही सगळ्यांनी हातात, हात म्हणजे कोणचा आहे, महाराजांची निशाणी आहे, हातात मशाल घ्यायची आहे आणि तुतारी फुकत महाराजांना जास्तीत जास्त मतांनी आपले निवडून आणायचं आहे. आणि मशाल बरोबर हात हा सगळ्यांनी घेऊन सर्वांनी मिळून कोल्हापूरच्या ह्याच्यामध्ये सगळ्यांनी प्रचार करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या आबांना आता उमेदवारी मिळालेली आहे, आबांना आशीर्वाद साहेबांनी दिलेला आहे खासदार हो म्हणून. त्यावेळेला त्या प्रसंगी हातकणंगले मतदारसंघामध्ये सुद्धा महाराजांना मी विनंती करेन की महाराज, आपल्या हातकणंगले मतदारसंघामध्ये जे जे कोणी असतील त्यांना सांगून हातकणंगले मतदारसंघामध्ये आपल्या छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या सत्यजित आबांना तिकडे जे कोण असतील त्यांना मशाल या चिन्हावर बटन दाबून विजयी करण्यासाठी तुम्ही पण सुद्धा विनंती करतो आणि सर्वांना दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त भरभरून मतं देऊन आपण खासदारात पाठवूया आणि महाराजांना मंत्री म्हणून लवकरच कोल्हापुरात आणूया एवढी अपेक्षा बाळगतो आणि तुमच्या.